Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. उस्मानाबाद येथील धक्कादायक घटना. तुळजापूर येथील सिंदफळ गावात सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर पाशवी बलात्कार. बलात्कार करून मुलीच्या गुप्तगावर केले वार. मुलीवर तुळजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू, प्रकृती गंभीर. गावकऱ्यांनी एका आरोपीला अटक करून पोलिसांच्या ताब्यात दिले. लहान मुलगी घराच्या पाठीमागे खेळण्यास गेली असता तिला शेजारील शेतात नेऊन केला बलात्कार. तुळजापूर पोलिसात पोस्को कायद्याने गुन्हा नोंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.